हाय सगळ्यांना. तर आता बघा साडेपाच वाजल्यात आणि म्हणलं जरा थोडासा व्हिडिओ बनवा. मी पण थोडासा आराम केला, जरा कणकणी भरल्यासारखं झालं. हे आभाळ आलं की तसं होतं बघा. तर आज सगळेजण म्हणजे बाहेर गेल्यात, ह्यांनी पण गेल्यात बाहेर, शूटिंगला गेल्यात बघा. भाऊची पूजा आणि कृष्णा, ओम आणि राधू. कृष्णा ओमला तर आज काय शाळेमध्ये लावलं नाही आणि राधूला पाठवलं होतं. साडेबाराच्या पुढं शूटिंगला गेला. तर राधू तर आल्या अशी शूटिंगला गेली, तिकडल्याच घरी उतरली होती. म्हणजे आम्हाला मसाला भरायला जायचं होतं ना सकाळी लवकर येत ना, म्हणून तिला म्हणलं तिथल्याच घरी उतर, आम्ही तिथं जाणार आहे. पण दुसरं काम निघलं थोडंसं, त्याच्यामुळं तिकडल्या घरी गेले नाही बघा सकाळी आणि मसाला पण भरला नाही. तर आता मसाला भरायचा आहे आणि आता एकटीच आहे आणि आत्या आहेत घरी एकट्याच बघा. तर मसाला भरायचा, ह्यांनी पण बाहेर गेल्यात. बराच वेळ झाला तिकडं जायचं होतं, पण दुर्गा माव झोपली. दोन तीन तास झाला दुर्गा झोपली, म्हणून मी पण थोडंसं झोपले होते. तर आता म्हणलं दुर्गाला उठवा, लय वेळ झाला झोपली आणि जावं. तर ह्यांनी मला सांगितलंय मसाला अर्धा किलो आणि एक किलोचं पुढं भर म्हणून आणि माप कर, तोपर्यंत मी येतो. म्हणजे नाही का या थोडा वेळ लागेल तिकडनं यायला, बराच वेळ झाला गेलं तिकडं. म्हणलं जावं आता दुर्गाला उठून न्यावं आणि आपलं भरून पॅकिंग करून ठेवा, ॲड्रेस हे नावं टाकून ह्यांचं त्यांचं ते करतात. आणि मसाला रात्री कुठून आणला ते सगळा मिक्स पण करायचा आहे, म्हणून बराच वेळ लागेल. एकटीच आहे आणि आत्या पण आहे, तेवढं तेवढं करू लागते, नाही तर दुर्गालाच घ्यावं लागेल आत्यांना. तर राधू तिथं उतरली आणि शंभू इकडं आल्यात न्यायला तिला सकाळी. आणि शंभू इथं आलं आणि राधू वरच्या घरी उतरलं. ह्यांनी पण नुकतंच तिथं गेलं होतं. मग तिने दप्तर ठेवला अशी शूटिंगला तिकडं तिकडल्या तिकडं गेली, जेवली पण नाही आल्यानंतर. आणि तिचं ट्युशन पण बुडालं आज. तर असा विषय झाला, गेला शूटिंगला. आता कधी येतात काय माहिती नाही मला पण. आणि सकाळपासून पण मी एकटीच घरी, ह्यांनी थोडा वेळ आलं होतं, परत बाहेर गेला. तर अजून त्यांचं काम आहे, तुम्हाला तर माहिती आहे. ह्यांनी सांगितलं होतं, ह्यांनी काय करतात एक शेत बघाय गेलात बघा. तर यायला भरपूर वेळ लागेल, थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळं म्हणलं आपलं पुढं जाऊन जेवढं जमतं तेवढं करावं. सगळं येतं करायला, पण ती पॅकिंग असते ना ते करायचं बघा. त्याच्यामुळं ते थोडंसं मला भीती वाटते. म्हणजे ते पण जमतं पॅकिंग कराय, पण मसाला लांब लांब जातो ना, मग ते पोस्टामध्ये कसं पण हे करतात, एका ठिकाणात भरतात हे. म्हणजे आदळला आपटला कुठं काय झालं तर आपल्याला परत ते भरून पण द्यावं लागतं नाही का डबल. त्याच्यामुळं नको वाटतं, नीट चिटकतं आहे का नाही ते कागद आहे, म्हणून जरा भीती वाटते, म्हणून मी पॅकिंगच्या नादी लागत नाही. तर मला पण येते करायला, पण ह्यांनी म्हणलं तू एक किलोचं आणि अर्धा किलोचं मसाल्याचं पुडं भर, माप कर आणि एका साईडला ठेवतोपर्यंत मी येतोच आहे. अजून दुर्गाला उठवायचं, चला जायचं तिला घेऊन. मग जेवढं होईल तेवढं करायचं.
बघू पॅकिंग पण करते एकदा, म्हणजे नाही का आपलं मन हे झालं ना, तयार झालं ना, हा बाबा मला पॅकिंग करायला येतंय असं मनात काय नाही ना आणलं तर काय वाटत नाही बाबा. तर एका एक एक टाईम काय होतं, पॅकिंग नीट असली ना केलेली तरी पण मला वाटतं फुटतंय काय, काय होते, कुठं वेळ पडतंय काय, काय माहिती, म्हणजे असं मनात भीती भरते नाही का. ते घरच्या घरी असलं एक ठीक असतं, पण बाहेर मसाला द्यायचं म्हणल्यावर लय व्यवस्थित सगळं करून द्यावं लागतं नीटनाटकं नाही का. त्याच्यामुळं मी जास्त काय त्याच्या नादी लागत नाही, बाकीचं सगळं करते बघा. तर बाहेर आता गणपती बसवायची म्हणजे तयारी चालू आहे. बसवायची म्हणजे गणपती बसतात ना आता, तर त्याची तयारी चालू आहे बघा सकाळपासून. मोठा गणपती बसवतात तिथं ग्राउंडवरती, तर त्याची एल्डिंग हे करतात, तसल्या लोखंडाचं खांबे आणून स्टेजचं बघा ते तयारी करतात. तुम्हाला दाखवते बाहेर. दोन तीन दिवसांनी गणपती येत्याली, सतरा काहीतरी तारखेला आहे. कोण आलं काय माहिती, कोण आलं तो आहे
दार उघडच ठेवलंय मी. <laughs> आम्ही आलोय.
म्हणलं आवाज ओळखीचा दिसतो, मीच तिकडे येणार होते, बरं झालं आले. मला पण कंटाळा आलता चालायचा दर्ग्याला घेऊन.
सुखामध्ये दुःख हे मला बघू बिरफीला म्हणा.
आता अरे देवा ए. तर इकडं बघा ते सगळं नीटनाटकं करून घेतात आणि तिकडं लय लय जण आहेत, त्याच्यामुळं काय जात नाही आता बाहेर, म्हणून एका साईडने दाखवा म्हणलं, नाहीतर परत अजून म्हणतात नुसतंच म्हणून दाखवत नाही. उठले बाय, अयो किती भारी म्हणायचं बाबू माझा. उठले गाय, मी आता व्हिडिओ बनवून हिला उठवणारच होते. उठा उठा उठा, राणी मामा आली. राणीला म्हणते राणी नानी राणी मामा आली, चल. लय भारी म्हणते राणी, चला. बघायचं का कशी म्हणते राणी माऊ, कशी म्हणते का तू, चला राणी माऊ, राणी माऊ, राणी माऊ, राणी माऊ.
अगं दोघं माझ्या तुमकडे उठले ग माझ्या.
ही म्हणते माझ्या नावाच्या काय घुगरा खाल्ल्यात का, लय भारी बोलते नानी माऊ लानी माऊ करते.
राणी माव नाही नुसतं म्हणते नानी, अशी करते नानी.
राणी राणी पण म्हणते कधी कधी.
लय माझ्या नावाच्या घुगऱ्या खाल्ल्या असल्या म्हणजे नॅनी नॅनी.
आणि इथं बघा ते लाईट लाईटीची पिन जोडली, बाहेर काम चालू आहे त्याच्यामुळं ह्यांनी म्हणलंय सोप्याच्या खुर्च्या काय ओढू नको, दुर्गा खुर्ची उभा राहील आणि तिथं भरणामध्ये बिळं घालेल, त्याच्यामुळे मी सगळं इथं दारापाशीच ओढून ठेवलंय. दुर्गाने काल बघा ना कपाळाला कसं लावलंय, निघाना पण आंघोळ घालून पण. तर चला आता आम्ही चाललो वरच्या घरी. दुर्गा मावचा हातपाय धुते, घन पावडर करते आणि मसाला भराय तयारी करतो आहे का ना पपईपर्यंत. चला आता एकटंच आहे आपण आज, है ना दुर्गा माव? बाय कर, हाय कर, अयो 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 नाटक, अयो अयो माझा डुग्या माव, हाय नकर अयो.
झोपेत उठलाय का माझा बाबू. आणि माझा भाऊ पण आलता बघा, आणि तो लगेच येऊन जाणार होता, पण बहिणीच्या मुलीचं जावळ काढायचं होतं ना, मग परत ते मुहूर्त होतं त्यांचं काहीतरी, म्हणून ते कॅन्सल झालं. परत दुसऱ्या दिवशी काढायचं ठरलं. मग तो माझ्यापाशी एक रात्रभर आला, परत दुसऱ्या दिवशी तिच्याकडे गेला, मग परत शाळेला गेला. कालच गेला बघा शाळेला तो. आला होता रक्षाबंधनला, तेवढंच बरं वाटलं. आणि त्याला राहायला पण भेटलं. ते मुहूर्त नव्हता त्या दिवशी, ज्या दिवशी जावळ काढायचं होतं त्या दिवशी, मग दुसऱ्या दिवशी काढायचं होतं. मग तो पण माझ्यापाशी राहायला. पोरांना पण लय आनंद झाला, राधाला, ओमाला, दुर्गा मावाला मामा मामा करायचे दुर्गा तर तिला माहीतच नाही मामा तिकडं शाळेला गेलेला. सकाळच्या पारीच लवकर उठून आवरून गेला होता. त्याला मी डबा दिलता, चपाती, मटकीची भाजी. तर दुर्गा हे राधू गेलती शाळेमध्ये, ओम झोपला होता. आठ वाजताच इथून गेला होता बघा. आठ वाजता एस टी होती ना, तर त्याच्यामुळं लवकर आवरलं होतं. तो पण लवकर उठला होता आणि त्याला कामावर पण जायचं होतं इथनं जाऊन दुपारच्या टायमाला, म्हणून लवकर लवकर उठून गेला. आणि सकाळी मी इकडं सगळं आवरले. सकाळी मसाला भरायचा कॅन्सल झाला म्हणून किचन वाटा पण घासून घेतला, गॅस पण घासला स्वच्छ, वरची फरशी पण घासून घेतली आणि भांडे पण घासली बघा. दुपार झाली ती मला कामावर. मी परत उशिरा उठले होते, राधूला शाळेत लावून झोपले होते, लय कणकणी भरली होती, आभाळ आलं की दुखतं लय. आणि थोडीशी भांडे आहेत दुपारचे जेवण केलेले, आता घासायचे. तिकडनं आल्यानंतर स्वयंपाक करायचा होय तर का, नाहीतर तिथंच करायचा. पूजाला उशीर झाला यायला तर सगळ्यांचा स्वयंपाक तिथंच करणार मी. हाय तर का. मग कोण आलं? आप्पा आल्यात. तरी म्हणलं कोण आलंय? आप्पा आलं. हो का आप्पा आला. आप्पा कशी बघते टुकमुकू, काय घेऊन आलात कोणास टोक, काय काय माहिती. चला आता दुर्गाला लावते पुढं, मी जाते राणीभर. मी लहान मावशी संग येते. काय करणार आपण दोघीला भेव दाखवलं
परत परत आहे बाई लय परत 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 आम्ही बहिणीच्या ऍक्टिंग
नका. आता आता नाही भारी केलं, मी व्हिडिओ स्टॉप
मला माहिती आहे.
थांब की तू व्हिडिओ केल्यागत कर आणि ती परत येते.
केला होता. नका पण तसं नाही आलं.
येत येत आम्ही आम्ही करतो परत.
मोबाईल बघायच्या नादात होती दोघी पण, आणि आपा हळू चालू मोठे दाखवला यो करून वरडल्या दोघी पण.
परत परत
घे बरं. हा
थांब आप्पा.
राणी म्हणते परत व्हिडिओ घे, पण मगाच्या सारखं येणार नाही.
अगं
तिला भेलाची ऍक्टिंग करायची.
मी कशाला सांगायचंय त्याच्या.
मग अशीच ऐकलंय सगळ्यांनी, आता कशाला सांगायचं. मी नाही एडिट करणार, मी हाय असं टाकणार आहे आता.
अगो तुझा आबरूच काढते काय सगळे.
कशाची आबृत ह्यात काय आहे.
आपा मी पाक सगळं गुंदवून बिलवून सगळं होस येत नाही.
नको आता व्हिडिओ लय मोठा होता. चला असू द्या, इथंच एंड करते. हा ना, आता आम्ही जातो वरच्या घरी.
बाय बाय म्हणा.
Bye bye Durga, bye bye कर.